म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेसाठी सातारा जिल्ह्यातून एक्क्याण्णव जादा बसेसचं नियोजन करण्यात आल्यानं भाविकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांनी केलंय. सिद्धनाथ यात्रा ही दोन डिसेंबर रोजी संपन्न होणार असून परिवहन महामंडळ सातारा विभागाच्या वतीनं व दहिवडी आगाराच्या वतीनं सर्व मार्गावर जादा बसेस सोडण्याचं नियोजन केलं आहे. तसेच सांगली, अकलूज, कोल्हापूर, कर्नाटक, विटा, इस्लामपूर, मिरज, शिराळा, पलूस, जत, तासगाव या मार्गावरून वीस जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. याबाबत अधिक माहिती देताना डुबल म्हणाले की, मुंबई परेलमधून म्हसवडला येणाऱ्या भाविकांनी तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबरपर्यंत आपली जागा आरक्षित करावी. तसेच नियोजित वेळेत सुटणारी साडेआठ वाजताची परेल शिखर शिंगणापूर म्हसवड, नऊ वाजता परेल शिखर शिंगणापूर म्हसवड व दहा वाजताची परेल सातारा म्हसवड ही जादा बसेस या गाड्या येण्यासाठी उपलब्ध असतील. तसेच दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर रोजी सातारा सेंट्रल बस ही सात, आठ आणि साडेआठ वाजता परतीच्या प्रवासासाठी जागा आरक्षित करण्यासाठी उपलब्ध असेल. पुण्याला जाणाऱ्या भाविकांसाठी म्हसवड चिंचवड अर्थात पुणे ही दोन आणि तीन डिसेंबर रोजी साडे अकरा व तीन वाजता या दोन आता बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तरी सर्व भाविकांनी या बससेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.